राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांसाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही योजना राबवल्या जातात त्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळं आता ज्येष्ठ नागरिकांसाठी आणखीन काही योजना ज्या आहेत यामध्ये ॲड होणार आहेत आणि अशा प्रकारच्या विविध योजना असलेलं जे काही विधेयक आहे ते प्रस्तावित आहे. तर या विधेयकामध्ये नेमकं काय काय माहिती देण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत आणि या विधेयकाच्या माध्यमातून कोणकोणत्या अधिकच्या ज्येष्ठ नागरिकांना सेवा देण्यात येणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती पाहणार आहोत आणि कोणकोणते लाभ मिळणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजपत्रक आहे हे. यामध्ये महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके जे असतात त्याची माहिती यामध्ये आहे. महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी पुनर्स्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. काय माहिती आहे यामध्ये तर पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक दोन हजार पंचवीस. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजेच अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे आणि तो तात्काळ अंमलात येईल अशा पद्धतीचं हे विधेयक आहे. तर या विधेयकामध्ये नेमकं कोणकोणती माहिती देण्यात आलेली आहे ते आपण या ठिकाणी आता जी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच जुलै दो पंधरा दोन हजार पंचवीस. व्याख्या काय आहे तर म्हणजे आपल्याला माहितीच आहे, ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांना जे आहे ते ज्येष्ठ नागरिक समजले जात असते. आणि या ठिकाणी पाहू शकता इतर काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा स्त्री महिला पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहे असे व्यक्ती. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे? यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला सात हजार रुपये मानधन मिळणार आहे. त्यानंतर दुसरा आहे, ज्येष्ठ नागरिक आजारी पडल्यास त्यांना पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा म्हणजेच जे काही मातृवंदना योजना कार्ड आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं त्या अंतर्गत म्हणू शकतो आपण. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंतचं अनुदान, जे काही तीर्थदर्शन योजना योजना काढली होती महाराष्ट्र सरकारने ते. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची सुविधा इत्यादी सर्व व्यवस्था जी आहे ती आता करण्यात येणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना विविध समस्या व तक्रारीसाठी निवारण करण्यासाठी टोल फ्री क्रमांकसुद्धा जे आहे ते उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीच्या विविध प्रकारच्या जे काही योजना आहे ते या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना जे आहे आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भातले हे जे काही विधेयक आहे ते या ठिकाणी जे आहे ती चर्चेसाठी किंवा प्रस्तावित होतं विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये. तर याचं हे विधेयक आणण्याचं जे काही उद्देश व कारण कोणकोणते होते तर ते आता पाहूया. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे आणि अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेल्या असतात, औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणी आर्थिक मदतही करीत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वय वंदना योजना, रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष वय असलेल्यांना महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय वर्ष असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. राज्य परिवहन मंडळ महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून योजना यांच्यासाठी सेवा आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वय पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणं आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे जी काही सध्या स्थितीमध्ये योजना राबवल्या जातात राज्य केंद्र शासनाच्या माध्यमातून त्या अपुऱ्या आहेत. त्यामुळे हे जे काही विधेयक आहे ते या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. विधेयकाच्या खंड तीन अन्वये वयाची पासष्ट वर्षे पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दर महिन्याला आता कोणकोणता लाभ मिळणार आहे तर दर महिन्याला सात हजार रुपये मानधन, त्यानंतर आर्थिक सहाय्य सात हजार रुपये, त्यानंतर पाच लाख रुपयापर्यंत शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा, त्यानंतर किंवा उपचार, दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपये अनुदान, तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसेल अशांना शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे राहण्याची जेवणाची सुविधासुद्धा त्यांच्या माध्यमातून जी आहे ती उपलब्ध होणार आहे. त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांनी उपलब्ध करून घ्यावयाच्या सोयीसुविधेसाठी राज्याच्या एकत्रित निधीमधून जे आहे ते आवर्ती खर्च होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे ज्येष्ठ नागरिकांसाठी जी काही नवीन योजना आहे किंवा नवीन सेवा असेल त्या संदर्भातलं हे महत्त्वाचं असं विधेयक होतं. आता हे विधेयकची जी काही अंमलबजावणी आहे ते कधीपासून होईल, या संदर्भात याचा लाभ घेण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करावा लागेल, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, जी आर आल्याच्या नंतर आपण त्या संदर्भातली माहिती घेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.